वर्षांनी संघटनात्मक रचना बदलते. ती रचना बदलत असतानाच कोरोनाचं संकट आलं आणि सगळ्या सिस्टीम्स, अगदी मंडल कार्यकारिण्या, मंडलाच्या आघाड्या कार्यकारिण्या अशा सिस्टीम लावता लावता केंद्राने त्यांची कार्यकारिणी करताना प्रत्येक राज्याला एक प्रभारी द्यायचा असतो, शक्य असेल तर एक दोन सहप्रभारी द्यायचे असतात. ती नव्याने घोषणा केली. कर्नाटकमध्ये मंत्री असणारे, चार टर्म आमदार असणारे सी टी रवी, जे आता भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस झाले, त्यांना केंद्राने महाराष्ट्राला प्रभारी दिलेला आहे. त्याच्या आधी आमच्याकडे सरोज दिदी पांडे होत्या, आता सी टी रवी आहे. त्या सरोज दिदींच्या आधी आधी रुडी होते. असं दर तीन वर्षाला एक प्रभारी देणं की ज्या प्रभाऱ्याने केंद्र आणि राज्यांमधला सुसंवाद ठेवणं, केंद्राने म्हटलेलं खाली नीट झिरपवणं. सी टी रवींना दोन सहाय्यक मिळाले, दोघेही मध्य प्रदेशमधले आहेत. एक आहेत ओमप्रकाश दुर्वेजी, जे जबलपूरच्या जवळचे राहणारे आहेत, अमरकंटक, आणि मध्य प्रदेशच्या गव्हर्नमेंटमध्ये मंत्री होते, ते आता ऑल इंडिया सेक्रेटरी आहेत. दुसरे आहेत पवैयाजी, जे ग्वालियरला खासदार होते. असे दोन सह आणि एक मुख्य प्रभारी, ते आज पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या टीमबरोबर बसण्यासाठी आले. आणि तेव्हा अतिशय रुटीन, काही नवीन नाही, महाराष्ट्राच्या कोर कमिटीची त्यांच्यावर बैठक झाली, ज्यात कोर कमिटीचा परिचय करून घेणं, maharashtra संघटना म्हणून समजून घेणं, maharashtra राजकीय म्हणून समजून घेणं, असं प्रामुख्याने विषय होता, नवीन काही नाही. पण नजीकच्या काळामध्ये अठरा, एकोणीस, वीस डिसेंबरला राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाशजी नड्डा हे तीन दिवस प्रवासाला येणार आहेत. ते देशभराचा हा प्रवास करणार आहेत. नवीन अध्यक्ष झाला की त्याने देशभरामध्ये टप्प्याटप्प्याने प्रवास करायचा असतो. त्यातून देशभरामध्ये भौगोलिक समजून घेणं, माणसं समजून घेणं, राजकीय स्थिती समजून घेणं असं त्याने करायचं असतं. तसे जगतजी हे तीन दिवस महाराष्ट्रात येतील आणि इथून गोव्याला जातील. साधारणतः दोन महिन्यामध्ये त्यांनी कुठे दोन दिवस, कुठे तीन दिवस, मोठी राज्य असतील तीन दिवस, छोटी राज्य असतील दोन दिवस प्रवास करायचा आहे. असा प्रवास महाराष्ट्रामध्ये जो आहे त्याचा विचार प्रामुख्याने ह्या कोर कमिटीच्या बैठकीत आम्ही केला की तीन दिवस कसे उपयोगात आणायचे. स्वाभाविकपणे कालच एकूणच प्रभारींना ह्या बैठकीमध्ये काही सूचना करायच्या होत्या. तुमच्या बैठकांची नियमितता किती असायला पाहिजे, दर महिन्याला काय काय व्हायला पाहिजे, अशी खरं म्हणजे रुटीन बैठक होती. तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा जगत प्रकाश नड्डांचा तीन दिवस प्रवास आहे आणि झालेल्या निवडणुकांचं विश्लेषण आम्ही केलं आणि साधारणतः प्रत्येक निवडणुकीचं जे भौगोलिक क्षेत्र होतं, नागपूर पदवीधर म्हणजे नागपूरशी जोडलेले पाच जिल्हे, मराठवाडा पदवीधर म्हणजे मराठवाड्यातले आठ जिल्हे, त्यांनी येत्या आठवड्याभरामध्ये थोडं माइंड अप्लाय करून विश्लेषण करावं की नेमकं काय चुकलं आणि त्यामुळे आपल्याला विजय मिळवता आला नाही, असा तुमच्या दृष्टीने दोनच विषय.
जेपीजींचा दौरा जो होतोय, अर्थातच गेल्या वर्षभरापासून महाविकास आघाडीचं सरकार आहे, सरकारचं यश म्हणून हा विजय मिळाला असं.